सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. दक्षिणमुखी हनुमान मंदिर कलशारोहण व जीर्णोद्धार सोहळा, चांडेवाडी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आपणा सर्वांना कळवण्यात आनंद होतो की
चांडेवाडी दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा कलशारोहण व जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी आपण कार्यक्रमास उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
भूमिपूजन समारंभ शुक्रवार दिनांक 1 जानेवारी 2021 रोजी सकाळी ठीक 11 वाजता होईल.
शुभ हस्ते महंत स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज, मठाधिपती, अडबंगनाथ संस्थान, भामाठाण.
कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती आहे माननीय आमदार श्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य.
माननीय आमदार श्री भानुदास मुरकुटे, चेअरमन, अशोक सहकारी बँक, श्रीरामपूर.
माननीय खासदार श्री सदाशिव लोखंडे, शिर्डी लोकसभा मतदारसंघ.
माननीय आमदार श्री लहू कानडे, विधानसभा सदस्य, श्रीरामपूर.
सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, फत्याबाद, नांदूर, ममदापूर, कुरणपूर, गडनिंब, कडीत मांडवे या परिसरातील सर्व नागरिक, ग्रामस्थ यांनी या कार्यक्रमास हेच निमंत्रण समजून उपस्थित राहावे ही विनंती.
ठिकाण दक्षिणमुखी हनुमान मंदिर, चांडेवाडी, तालुका श्रीरामपूर.
निमंत्रक दक्षिणमुखी हनुमान मंदिर कलशारोहण व जीर्णोद्धार समिती, चांडेवाडी, फत्याबाद.